नमस्कार मित्रांनो, मी सोजन कातकर, यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो आहे मंदिराकडे आणि जो आपल्याला पाठचा व्ह्यू पाहायला भेटतो, तर मित्रांनो आमच्या इथला सानेजवळचा आहे. तर मित्रांनो नेहमीच घराच्या इथून सुरुवात करतो, तर मित्रांनो आज करतोय मंदिराच्या इथे आणि आलो आहे. मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, आता जर आलो आहे मंदिराच्या इथं बोलल्यानंतर आज जाणार कुठे? मंदिरामध्ये. तर मित्रांनो आज वाटचाल आहे आपल्या मंदिराकडे आणि जरा मंदिराच्या इथला जरा व्ह्यू दाखवतो, कारण मित्रांनो पावसाळ्यामध्ये लोकांची लावणी पण झाली आणि लावणीमुळे सर्व माणसं कशी जरा आता बेन्नीला वगैरे चालू होतील आणि आपल्याला व्ह्यू पाहायचा आहे कोकणातला. तर मित्रांनो आपल्याला पण एक आतुरता आहे की बाबा आपलं गावचं मंदिर किती झालं आहे ते पाहायचं आहे. तर मंडळी तेच पाहण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो आपल्या साईडला वरच्या साईडला इथे मंदिर आहे आणि ह्या साईडला स्थान आहे आणि जे हे आपल्याला पाहायला भेटते. तर मित्रांनो पाहू शकता कासे स्थान ग्रामदैवत मंदिर कासे गुरवाडी. तर मित्रांनो वरती गुरवाडी आहे आणि मित्रांनो आपल्याकडे अजून पाहायला भेटतंय. तर मग स्थानेच्या इथे ह्या साईडला आहे ना, तर मंडळी आता प्रॉपर आपण आलो आहे आपल्या गावची ग्रामदैवत आहे त्या मंदिराच्या इथे आलेलं आहे आणि जे आपल्याला पाठचा व्ह्यू पाहायला दिसतोय मंदिराचा. तर मित्रांनो आपल्याला कमेंट केलेली एक दोन माणसाने की हे आपलं मंदिर झालं आहे की नाही, की आपल्या मंदिराच्या इथला व्ह्यू आपल्याला पाहायचा आहे. तर पाहू शकता मंडळी आपल्या मंदिराच्या इथला व्ह्यू बघा एकदम भारीच आहे आणि डिझाईन बघा मित्रांनो एकदम एक नंबर केले. कारण मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये जाणार नाही आपण, दुसरा व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटेल तर मंदिराच्या आतमध्ये आपल्याला त्याला पाहायला भेटणार आहे. पण आता फक्त आपण आहोत.
तर आपल्याला पाठचा जो बॅक साईड आहे म्हणजे पाठची साईड, तर पाठच्या साईडला आपल्याला इथे तलाव पण पाहायला भेटतं आहे आणि पाठच्या साईडला जो व्ह्यू पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर आपल्या मंदिराच्या इथला आहे. तर पाहू शकता या साईडने मंदिर मित्रांनो एकदम भारीच बांधलेलं आहे. कारण मित्रांनो, जेव्हा आपलं कंप्लीट होणार आहे ना मंदिर, तर पाहण्याचा नजाराच वेगळा असणार आहे. कारण मित्रांनो, कोकणातील आपल्या इथं असं जर बोललं ना तर कासेगावातलं हे मंदिरच आहे ना एक नंबर वाटणार आहे. आणि तेच मंदिराचं मित्रांनो सर्व बांधकाम चालू आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिरात जात नाही, तर नेक्स्ट टाईमला नक्कीच आपण मंदिरात जाणार आहोत. कारण मित्रांनो, मी खाल्ले मच्छी, त्यामुळे आज जाऊ शकत नाही. नेक्स्ट टाईमला नक्कीच आपण मंदिरातला आतला व्ह्यू पाहायला भेटेल. कारण मित्रांनो, जो आता संध्याकाळचा व्ह्यू आहे ना एकदम भारीच पाहायला भेटतं. कारण मित्रांनो, मंदिर आहे ना बघण्यासारखं आहे आणि कासेगावातलं हे आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे मित्रांनो. आणि जेवढी आपल्याला मदत करते ना तेवढी मदत करायची आपल्या ग्रामदेवतेला आणि मंदिरासाठी. कारण मित्रांनो, आजपर्यंत खूप मेहनत केली आपले ग्रामस्थ लोकांनी, मुंबईतले चाकरमानी, तसेच आपण पण खूप मेहनत केलेली आहे. पण मित्रांनो, हाच व्ह्यू पाहण्याचा आहे ना मजाच वेगळी आहे. पावसाळ्यातून बघा मित्रांनो, सर्व हिरवगार आहे आणि त्याच्यामध्ये हे आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ होता तर मंदिराचा होता, आपल्या मंदिराचा व्ह्यू दाखवला आहे तुम्हाला. तर मित्रांनो, कोकणातील हे असे प्रत्येक गावातील ग्रामदैवत असते आणि प्रत्येकाला आवड असते आपल्या ग्रामदैवतेची. तर मित्रांनो, आपल्याकडून दर्शन घडून गेले. तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ जर आवडला असेल ना तर मित्रांनो थोडीशी कमेंट करा, आणि कारण आमची जी ग्रामदैवत आहे ती तुम्हाला नक्कीच प्रसन्न होणार. आणि जर नवीन असेल चॅनलला तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, कारण माझ्या नवीन नवीन अपडेट आहे ना तुमच्यापर्यंत येत राहतील. कारण नवीन जेवढे व्हिडिओ काढेन ते तुमच्यापर्यंत येणार आणि तुम्हाला पाहण्याचा आनंदच वेगळा असणार. कारण मित्रांनो, प्रत्येक गावातली व्हिडिओ आपण शेअर करणार आहोत आणि प्रत्येकाला आवडणार हे 100%. कारण मित्रांनो, मी कोकणातला आजचा प्रवास चालू केला आहे. कारण मित्रांनो, हे व्हिडिओ शूट करणं वगैरे ते प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक गावामध्ये जाणार ना तिथले आपले व्हिडिओ असणार आहेत हे 100%. कारण मित्रांनो, मला व्हिडिओ करायचा खूप मोठा छंद आहे. आणि तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मित्रांनो, बाय बाय, टाटा. शोधतो आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.